माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद. आज मावळमधून संजोग वाघेरे पाटील यांनी शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून आमच्यात सामील करून घेतलंय. शिवसेना हा एकमेव पक्ष आहे ज्याच्याकडे चिन्ह नाही, नाव लटकलेलं आहे, पण उद्धव ठाकरे हाच पक्ष समजून लोक आमच्याकडे येत आहेत. भविष्यात याचा परिणाम दिसेल. वातावरणातून तुम्हाला जो निष्कर्ष काढायचा आहे तो काढा. आम्ही जे बोललो त्यावरून उत्तर स्पष्ट आहे, पण मी थेट आज बोलणार नाही. अजून आमंत्रण आलेलं नाही. शिवसेनेनं राम मंदिरासाठी खूप केलंय. कोणीही करत असलं तरी राम मंदिर होतंय हे महत्त्वाचं. ज्यावेळी न्यायालयाने निर्णय दिला तेव्हा मंदिर होतंय, त्यावेळी शिवसेना पक्षाने पक्षनिधीतून योगदान दिलं. न्यायालयाच्या निर्णय येण्याआधी भाजपने मंदिर करायला हवं होतं अशी आम्ही युतीत असताना अपेक्षा होती. ते चढले असतील, त्यांच्या वजनाने ढाचा पडला असावा. बाबरी पडल्यानंतर सीबीआयने जी यादी प्रसिद्ध केली त्यात पहिल्या 10मध्ये आमचे पवन पांडे, शिवसेनेचे सगळे स्थानिक नेते होते, 109 शिवसेनेचे पदाधिकारी होते. हे जे कोणी बोलतात त्यांनी मस्जिदचा अभ्यास करावा. पण यामुळे एक बरं होतंय की ते ढोंगे आहेत हे लोकांना समजतंय. राम मंदिर नव्हतं तेव्हा पूजा सुरूच होती. मंदिर नव्हतं तेव्हा आम्ही गेलो होतो. निमंत्रण येऊ दे. लाखो कारसेवक यांचा तो लढा होता. अडवाणीजी यांनी रथयात्रा काढली नसती तर मुद्दा पेटला नसता. राजकीय कार्यक्रम होऊ नये एवढीच अपेक्षा. तो एकच मुहूर्त नाहीये, याचा राजकीय कार्यक्रम करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं वाटतंय. 30 एप्रिलच्या आत निवडणुका होतील असं मला वाटतंय. जागा वाटप महाविकास आघाडीची सुरळीत होईल. अद्याप त्यांच्या श्रेष्ठींकडून निरोप आला नाही. मी माझ्याकडून आघाडीमधून बिघाडी होऊ देणार नाही. कोण काय बोलतं याकडे बघत नाही. त्यांच्या श्रेष्ठी यांच्याकडून निरोप येईल तेव्हा बघू. वंचित बरोबर सुद्धा बोलणं सुरू आहे. राऊत शिवसेनेचे 2 नेते आणि त्यांचे 2 नेते अशी एक बैठक करा. राष्ट्रवादीसोबत आमचा प्रश्न जवळपास सुटलाय. देश लोकशाही वाचली पाहिजे. हो, मागच्या 1.5 वर्षात खूप घाण झाले, साफ करण्याची गरज आहे. 500 फुटापर्यंत असलेल्या घरांवरील कर आम्ही रद्द केला होता, तो पण आता सुरू केला असं मी वाचलंय.
एकूण वातावरणावरनं तुम्हाला जो काय अर्थ काढायचा तो काढा, कारण अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, त्याच्यामुळे मी एका व्यक्तीचं नाव जाहीर करणं असं बरोबर नाही. पण जे आजचं वातावरण आहे आणि जे काही आम्ही बोललो आहोत त्याच्यावरनं जो अर्थ आहे तो स्पष्ट आहे.
अयोध्येमध्ये रामाच्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे 22 जानेवारीला. तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे का ते?
माझ्याकडे निमंत्रण अजून आलेलं नाही, पण एक सांगतो तुम्हाला, अयोध्येमध्ये राम मंदिर होणं ही आनंदाचीच गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी शिवसेनेने सुद्धा खूप मोठा लढा, संघर्ष हा केलेला आहे. स्वतः शिवसेना प्रमुखांचा सुद्धा मतदानाचा अधिकार त्यावेळेला राम मंदिर आणि हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून हिसकावून घेण्यात आला होता. अनेक कारसेवकांनी रक्त सांडलेलं आहे, अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. त्याच्यामुळे कोणी का करत असलं तरी राम मंदिर तिकडे होतंय याचा मला नक्की आनंदच आहे.
राजकारण होतंय सर, त्याचं राजकारण होतंय.
तुम्ही शिवसेनेचा सहभाग आंदोलनातला ज्यावेळेस सांगतात भाजपचे नेते
आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने तिकडे मंदिर व्हायला हवं हा निर्णय दिला, साहजिकच आहे आमची इच्छा अशी होती, कारण ही केस खूप वर्ष लटकली होती, आमची प्रामाणिकपणाने इच्छा अशी होती, आम्ही तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत होतो आणि आम्हाला असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे आपलं युतीचं सरकार केंद्रात आल्यानंतर खास कायदा बनवून राम मंदिर करण्यात येईल. तसं नाही झालं. सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आणि तो निर्णय दिल्यानंतर इतर कोणी दिले असतील कदाचित आपला एक सहयोग, पण शिवसेनेने पक्षनिधीतनं त्या मंदिरासाठी आम्ही आमचं योगदान दिलं होतं. त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा राम मंदिरात जाऊन आलेलो आहे. राम मंदिरात म्हणजे रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि ज्या वेळेला हा प्रश्न थंड बसतात म्हणजे याचं पुढे काय हालचाल होते की नाही असे जेव्हा दिवस होते त्याही वेळेला मी अयोध्येत गेलेलो आहे. त्याच्यामुळे अयोध्येत मी कधी जाईन, कधी राम मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेईन. तूर्त मला एवढंच वाटतं की ह्याची एक पॉलिटिकल इव्हेंट होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे. बाकी आम्हाला सगळ्यांना आनंद झालेलाच आहे आणि तो प्रत्येक हिंदूंना आणि रामप्रेमींना होणं स्वाभाविक.
राम मंदिराच्या
निमंत्रणावरनं राजकारण होतंय का सर?
बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला,
उद्धवजी
काय
बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळा फक्त आम्हीच होतो, शिवसैनिक कोणी नव्हते आणि असेल तर त्यांनी स्पष्ट करावं असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
नाही पण
मी एक थोडं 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 फक्त मी एक साहेबांचं पुढे एक वाक्य जोडतो की बाबरी पडल्यानंतर जे सीबीआयचं स्पेशल कोर्ट निर्माण झालं आणि तिथे आरोपी म्हणून ज्यांची जी यादी सीबीआयनं प्रसिद्ध केली की हे त्या तिथे प्रत्यक्ष यांच्यामुळे ही बाबरी तुटली, त्याच्यामध्ये पहिल्या 10मध्ये नाही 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 शिवसेना प्रमुख तर आडवाणी एकत्रच आहेत, पण खाली जर तुम्ही सगळी नावं पाहाल तर आमचे स्थानिक शिवसेनेचे पवन पांडेंपासून सगळे आमचे अनेक खासदार आणि जवळजवळ 109 हे महाराष्ट्रातले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक त्या ह्याच्यामध्ये आहेत.
हा, पहिले दुसरेच
मी स्वतः 3 वेळा सीबीआय कोर्टासमोर जाऊन आलेलो आहे, मी स्वतः. त्याच्यामुळे हे जे कोण म्हणतात त्यांनी थोडं सीबीआयचा जी सुनावणी झाली लखनौ, तीच ती लखनौ कोर्ट, लखनौ कोर्टामध्ये स्पेशल कोर्टापुढची सुनावणी, आर्ग्युमेंट्स आणि साक्षी पुरावे हे तपासून घेतले पाहिजेत.
नाही, लखनौ कोर्टात गेले होते ना बाळासाहेब
त्यांना ते माहीत नसेल, ते वकील आहेत फडणवीस, त्यांनी एकदा पाहावं.
पण या निमित्ताने एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय.
की ते शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात, त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो.
उद्धवजी, निमंत्रणावरून जो वाद सुरू आहे त्यात
वादाचा प्रश्नच नाहीये.
राजकारण होत आहे, राजकारण होत आहे.
फडणवीस कोणाला निमंत्रण जाणार, कोण जाणार यावरून जे सगळं चाललंय, फडणवीस म्हणतात की ज्यांच्या मनात राम आहे त्यांना निमंत्रणाची गरज नाही.
म्हणजे काय समजायचं काय? पण मनात ज्यांच्या राम आहे तो मनात राम असल्यानंतर त्यांना फडणवीसांनी सांगण्याची गरज काय? राम मंदिर नव्हतं त्यावेळेला रामाच्या पूजा चालूच होत्या. राम मंदिर नव्हतं तेव्हा आम्ही अयोध्येत जाऊन शरयू आरती केलेलीच आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला ते मंदिर नसताना सुद्धा लाखो भाविक जातच होते.
उद्धवजी आणि
ठीक आहे,
सर, तुम्ही असं म्हणत आहात की तुम्हाला निमंत्रण मिळालं नाहीये, पण निमंत्रणाबाबत तुमची भूमिका काय? निमंत्रण आलं तर तुम्ही जाल?
नाही, येऊ दे ना, येऊ दे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं की तिकडे जाणं न जाणं ह्याच्यात राजकारणाचा भाग नाहीये. आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये. त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता. त्याच्यासाठी आडवाणीजींचं मी त्यांना खास हे करेन, कारण त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता. मध्ये तर मी ऐकलं तर माझं तर सोडा, आडवाणीजी आणि मुरली मनोहरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं होतं. म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये.
त्यांनी येऊन असं फरमान काढलं.
तो एक मोठा अस्मितेचा लढा होता आणि तो पूर्ण झाला, ह्याचा आम्हाला आनंद आहे.
फडणवीस असं म्हणतात की छाताडावर बसून आम्ही मंदिर
अरे जाऊ द्या हो,
जाऊ द्या, सोडा,
मंदिर.
अरे जाऊ द्या हो, खूप लोक आहेत हो, इतर काय काय बोलतात ते जाऊ द्या.
चला, खूप विषय आहेत, चला.
उद्धवजी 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 उद्धवजी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, अयोध्या राम मंदिर का न्योता क्या आपको अभी तक मिला है? क्योंकि वीएचपी के आलोक कुमार का कहना है कि हमने उद्धव ठाकरे को और शरद पवार को और प्रकाश अंबेडकर को न्योता भेज दिया है और जो है कुरियर के जरिए और जल्दी मिल जाएगा।
नहीं सुनो, मैं पहले स्पष्ट करना चाहता हूँ, एक तो अब तक कोई न्योता आया नहीं है और दूसरी बात, वहाँ आने के लिए मुझे न्योते की जरूरत ही नहीं है, क्योंकि रामलला सभी का है. मेरी सिर्फ एक ही रिक्वेस्ट है, विनती है कि राम मंदिर का लोकार्पण जो होने जा रहा है उसका पॉलिटिकल इवेंट ना हो. वो किसी एक की बात नहीं है. रामलला किसी एक की प्रॉपर्टी या एक पार्टी की प्रॉपर्टी नहीं है. वो लाखों करोड़ों जितने सारे राम भक्त हैं उनके एक आस्था और श्रद्धा का स्थान है. उसके ऊपर आप आपकी राजनीति मत करो, क्योंकि ये जो फैसला दिया है, किया है, वो सुप्रीम कोर्ट ने दिया है, सरकार ने नहीं किया. बाबरी गिराने का जो काम किया वो तो लोग अब कुछ रहे नहीं, बाकी काफी थोड़े लोग रहेंगे. कुछ लोग अपनी स्कूल की पिकनिक के लिए शायद गए होंगे, उस उम्र के थे वो, लेकिन सारे लोगों का सहयोग इसमें है. और इसलिए मेरा मानना है कि राम मंदिर का निर्माण हमारे लिए गर्व की बात है, खुशी की बात है. और जब भी मेरे मन में आएगा मैं जरूर जाऊंगा. मुझे कोई सुनो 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 सुनो, एक मिनट, मुझे कोई न्योते की जरूरत ही नहीं है.
सर, 22 तारीख को जाएंगे या नहीं?
जब भी मेरे दिल में आए तो अभी आज जाकर मैं दर्शन ले सकता हूँ. जैसे मैंने अभी अभी कहा कि मुख्यमंत्री होने के बाद भी मैं गया था और होने के पहले भी मैं गया था, तो मुझे किसी की न्योते की जरूरत ही नहीं है. रामलला मेरा भी है, आपका भी है, जो भी चाहे वहां जा सकता है, जब भी चाहे जा सकता है.
सर, प्रधानमंत्री आज जो है अयोध्या की यात्रा पे गए हैं,
22 तारीख को जा रहे हैं सर, 22 तारीख को जाएंगे।
चला
अयोध्या की यात्रा पे गए हैं और 22 तारीख को प्राण प्रतिष्ठा करने वाले हैं, तो क्या 22 तारीख को आप भी जाएंगे अगर न्योता नहीं आता उसके बाद भी?
अच्छी बात. सुनो, मैंने कहा ना कि वो एक ही ऐसा कोई मुहूर्त नहीं है कि उसी वक्त रामलला का दर्शन लेना चाहिए. चाहे तो मैंने तो कहा ना, जब मंदिर नहीं था तब भी मैं 2 बार वो आया हूं, आज भी जा सकता हूं, कल भी जा सकता हूं, कभी भी जा सकता हूं. और शायद मुझे ऐसे लगता है कि अभी वो इवेंट करना चाहते हैं, राष्ट्रपति जी वहां आएंगे तो एक अच्छा, एक देश के लिए एक अच्छा संदेश जाएगा, दुनिया में एक अच्छा संदेश जाएगा कि राष्ट्रपति जी आई है वहां और उनके हाथों से वो लोकार्पण हो रहा है, अच्छा संदेश जा सकता है. तो वो होने दो, उसके बीच में मुझे मैं राजनीति नहीं करनी है.
उद्धवजी,
चला,
चला, thank you.
Uddhavji, Lok Sabha निवडणुकीच्या जागा वाटपावरून उद्धवजी काय आहे नेमकी?
Lok Sabha seat कांग्रेस ने दिया है कि 27 सीट में लड़ेंगे और 21 सीट में एनसीपी और शिवसेना को कंस्ट्रेन कर लेंगे, कैसे देखते हैं?
शिवसेना युबीटीनं 23 जागांवर, शिवसेना युबीटीनं 23, मराठीमध्ये आधी बोलाल, आधी मराठीत बोलाल.
अभी मी कोणत्या भाषे में बोलू? पहिले मुझे सांगा की मी कोणत्या भाषेमध्ये बोलू, कारण तुम्ही अर्ध हिंदी अर्ध मराठी बोलताय.
उद्धवजी, मराठी भाषेमध्ये बोलू, नंतर राष्ट्रीय भाषेत. उद्धवजी, हा
ऐका एक मिनिट. साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका 30 एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितलंय की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, 30 एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं, असं माझ्या कानावर आलं, मला माहीत नाही. पण जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, 23 जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे.
सर, कितने सीट रहेंगे सर?
काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणत आहेत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
काँग्रेस 27.
वंचित बद्दल कधी?